व्लॉग मित्रांनो, आपणही जर मुंबई किंवा महाराष्ट्राच्या इतर कुठे जर आपण हा व्यवसाय सुरू करायची इच्छा ठेवत असाल गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या विक्रीची, सो आजच्या या ब्लॉगमधनं आपल्याला थोडीशी ह्या कंटेंटची आपल्याला आयडिया येणार आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? सगळे मजेत आहात ना मित्रांनो? पावसा आपल्या महाराष्ट्राचा निसर्ग हे खरंच खूप छान बहरला आहे. सो या निसर्गाचा आपणही आनंद घ्या, पावसाळ्याचा आनंद घ्या. सो आजच्या कंटेंटचा मित्रांनो, आपला ब्लॉगचा जो मेन कंटेंट आहे तो असा आहे की माझा एक शाळेतला मित्र आहे, तो मीरा भाईंदर शहरामध्ये गणपती बाप्पांच्या मूर्तीचा व्यवसाय करतो. सो त्याच्यासाठी आज आपण पेण इथे जाणार आहोत. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण पेण इथे जे मोठ्या गणपतींसाठीचं एक फेमस ठिकाण आहे हमरापूर, व जिथे मोठ्या क्वांटिटीमध्ये डील होतात, आपण तिथे नाही जाणार आहोत. आपण जाणार आहोत पेण शहरामधल्या काही असे ठराविक एरिया आहेत ज्या एरियामध्ये प्रत्येक घरामध्ये आपल्याला खास करून घरगुती गणपती बाप्पांच्या मूर्त्या जिथे घडवल्या जातात पीओपी आणि माती दोन्हींसाठी. तो आज आपण ते पाहायला जाणार आहोत. सो आजचा ब्लॉग मित्रांनो, आपणही जर मुंबई किंवा महाराष्ट्राच्या इतर कुठे जर आपण हा व्यवसाय सुरू करायची इच्छा ठेवत असाल गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या विक्रीची, सो आजच्या या ब्लॉगमधनं आपल्याला थोडीशी ह्या कंटेंटची आपल्याला आयडिया येणार आहे. सो आता let's start our blog. So मित्रांनो, आता आपण आहोत पेण शहरामध्ये आणि ह्याला शिवाजी चौक असं म्हणतात. सो मित्रांनो, सकाळपासून पावसाने खूप जास्त जोर धरलेला, आताही पाऊस खूप जास्त आहे. सो एकदा हा पाऊस थोडासा उसरला की या पुतळ्याच्या पलीकडे मित्रांनो कासरली, अ, गल्ली आहे, तिकडनं आपण आपलं कंटेंट सुरू करणार आहोत आणि मस्त मस्त गणपती बाप्पांच्या सुंदर पीओपी व मातीच्या मूर्त्या अनुभवणार आहोत. सो आता आपण जिथे आहोत मित्रांनो, या गल्लीचं नाव आहे कासर अली आणि आपल्यालाही जर छोट्या मूर्त्यांचं एक खूप जास्त व्हेरायटी वगैरे जर आपल्याला बघायची असेल मित्रांनो, तर आपण ह्या गल्लीपासून सुरुवात करू शकता. कारण इथे रस्त्याच्या दोन्ही बाजूला जी घरं आपल्याला दिसत आहेत, प्रत्येक घरामध्ये फक्त गणपती बाप्पाचंच काम चालू आहे. शाडूची माती असेल, लाल माती असेल, पीओपी असेल. सो या सगळ्या व्हरायटी मित्रांनो इथे आपल्याला रस्त्याच्या दोन्ही तर्फेला घरांमध्ये किंवा शाळेमध्ये आपल्याला हे व्हरायटी पाहायला भेटत असते. सो आता आपण एक एक करून सुरू करणार आहोत, पण सुरुवात आपण करणार आहोत मातीच्या, अ, मूर्तींपासून, कारण मीरा भाईंदरमध्ये यंदा मित्रांनो पीओपीच्या मूर्तीवरती थोडीशी बंदी आहे. सो आपलं फर्स्ट प्रेफरन्स आणि आपल्या कलेक्शनमध्ये आपण सर्वात जास्त आपली क्वांटिटी आपण ठेवणार आहोत ती आहे मातीच्या मूर्तीची. So let's start. So मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या पहिल्या कला केंद्र इथे. सो आजचा आपलं हे पहिला कला केंद्र आहे स्वप्नील पाटील यांचं. सो इथे मित्रांनो आपल्याला शंभरपेक्षा जास्त व्हेरायटीच्या म्हणजे बैठकीच्या व रंगरूपच्या मूर्त्या पाहायला भेटत आहेत व एकूण कलेक्शन तर हे अडीचशेहून तीनशेपेक्षा जास्त आहे. सो पेणला जर मित्रांनो आपण मूर्ती सॉर्टिंगसाठी येत असाल तर थोडासा वेळ आपल्या पाशी घेऊन या, कारण इथे एवढ्या मूर्तींमध्ये सॉर्टिंग करणं आणि परत ते बोलतात ना आपलं लोकल कस्टमर वगैरे सगळं समजून घेणं, तर याला थोडासा वेळ लागतो. सो ही आहे मित्रांनो या वर्षीची नवीन ट्रेंडिंग मूर्ती स्वामी समर्थ बैठक, मागे दत्तगुरु महाराज आहेत. सो इथे मित्रांनो श्रीरामची जी आपली अयोध्याची मूर्ती आहे ती होती, त्याचा स्टॉक बऱ्यापैकी संपलाय, तो स्टॉक इथे आता अवेलेबल नाही आहे.
सो त्याच्यासाठी मित्रांनो आपल्याला थोडं आधीही यावं लागेल, म्हणजे गणपतीपासून नव्वद दिवस वगैरे आधी, तीन महिने आधी आपल्याला इथे यावं लागेल. पण इथे आत्ताही मित्रांनो बऱ्यापैकी स्टॉक आहे. सो आता हा जो आपल्या समोरचा स्टॉक आहे हा मिक्स आहे, म्हणजे पीओपी व माती दोन्ही प्रकारच्या मूर्त्या इथे आहेत. सो चला तर मग आता थोडा वेळ मस्त इथे आपण विविध प्रकारच्या गणपती बाप्पांचा एन्जॉय घेऊया आणि मग आपण आपलं सॉर्टिंग करूया. सो मित्रांनो, मूर्त्यांची सॉर्टिंग करताना आपल्याला बऱ्याचशा गोष्टीचा एकाच वेळेला आपल्याला भान ठेवावा लागतो. त्यातली पहिली गोष्ट आहे मित्रांनो आपलं बजेट. सो आपल्या बजेटमध्ये मित्रांनो किती प्रकारच्या मूर्त्या बसणार ह्याचं कॅल्क्युलेशन आपल्याला करावं लागतं. त्यानंतर सगळ्यात मोठा एक प्रॉब्लेम असतो ती म्हणजे मातीची मूर्ती की पीओपीची मूर्ती. आपलं राज्य सरकारचं धोरण हे दरवेळेला बदलत अस बदलत असतं. आधी मातीच्या मूर्त्या घ्या, मग शेवटच्या वेळेला पीओपी घ्या, असं सगळं चालू असतं. आणि मातीच्या मूर्त्या मित्रांनो ट्रान्सपोर्टसाठी थोड्याशा नाजूक असतात, थोडंसं त्यांना काळजीपूर्वक ट्रान्सपोर्ट करावं लागतं. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो आपलं जे लोकल मार्केट आहे, सो आपल्या लोकल मार्केटमध्ये काय कस्टमर आहेत, त्यांना कुठच्या मूर्त्या आवडतात, किंवा आपल्या लोकल मार्केटमध्ये जे इतर मूर्तिकार आहेत त्यांनी कुठच्या प्रकारच्या मूर्त्या ठेवल्या आहेत, त्यांच्याकडे काय रूपरंग असणाऱ्या मूर्त्या आहेत, बालमूर्त्या आहेत की रंगीन मूर्त्या आहेत की साध्या मूर्त्या आहेत, या सगळ्यांचा मित्रांनो अभ्यास करूनच तुम्ही पेणला या. कारण इकडे मित्रांनो तुम्हाला एवढ्या व्हरायटी भेटणार आहेत ना की तुम्हाला प्रॅक्टिकली म्हणतात ना एक बिझनेस पर्स्पेक्टिव्हने विचार करण्यासाठी तुमच्याकडे हा सगळा डेटा असणं खरंच खूप गरजेचं आहे. सो मित्रांनो आपलं पहिला कला केंद्र येथील मूर्ती सिलेक्शन झालेलं आहे. सो आता आपण त्याच्या शेजारीच असणाऱ्या या दुसऱ्या सेंटरवरती आलो आहोत, कला सेंटरवरती. सो इथे मित्रांनो एक नवलाची गोष्ट अशी आहे की हे जेवढे मूर्ती आपल्याला आपल्या समोर दिसत आहेत हे सगळेच्या सगळ्या मूर्ती मित्रांनो मातीच्या आहेत, शाडूच्या मातीच्या या सगळ्या मूर्त्या आहेत. सो हे, हे वालं कला केंद्र डेडिकेटेड आहे शाडूच्या मूर्तींसाठी. तर चला तर इथल्या थोड्या मूर्तींचा आनंद घेऊ.
सो मित्रांनो, आपलं पहिलं आणि दुसरं असं दोन जागेवरती आपलं कला केंद्रांचं मूर्ती सिलेक्शन झालेलं आहे. तो मूर्त्या आता आपल्या ट्रकमध्ये लोड होत आहेत. तर जोपर्यंत या मूर्त्या ट्रकमध्ये लोड होत आहेत तोपर्यंत या दोन्ही शाळेंच्या शेजारी मित्रांनो एक नदी आहे जी आता दुथडी भरून वाहत आहे. तो त्या नदीचे दृश्य तुम्हाला मी आता दाखवतो. सो मित्रांनो, आता आपण आहोत पेण वरना बोरगावला जाणाऱ्या या रोडवरती आणि या नदीचे नाव आहे भोगवती नदी. आणि हेतवणे डॅमचं पाणी मित्रांनो आज या नदीमध्ये सोडल्यामुळे आज या नदीला फुल पाणी आहे. तो गावकऱ्यांच्या मध्ये खूप कमी वेळेला मित्रांनो या नदीमध्ये एवढं पाणी पाहायला भेटत आहे आणि आज पावसाचाही जोर खरंच खूप जास्त आहे. सो मित्रांनो, आता आपण आलो आहोत आपल्या तिसऱ्या कला केंद्र इथे. सो हेही कला केंद्र मित्रांनो खूप मोठं आहे, इथेही कलेक्शन खूप मोठं आहे. सो इथे मित्रांनो मोस्टली नव्याण्णव टक्के सगळ्या मूर्त्या आहेत ह्या मातीच्या मूर्त्या आहेत आणि इथे आपल्याला लाल मातीच्या मूर्त्याही बघायला भेटणार आहेत. सो या कला केंद्राचं नाव आहे विद्या कला केंद्र. सो पेणला जर मित्रांनो आपण येत असाल तर एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला पुरेसा वेळ आपल्या हाताशी घेऊन यायचा आहे. जमलंच तर मित्रांनो सकाळी लवकर घरातनं निघा, म्हणजे आपण लवकर पेणला पोचाल आणि आपल्याकडे एक अख्खा दिवस असेल. जमलंच तर मित्रांनो दोन पेक्षा जास्त फेऱ्या जर आपल्याला पेणला करता आला तर तसंही प्लॅन करा, खूप सही एक्सपिरियन्स आहे. सो आता चला हे कला केंद्र थोडंसं एक्सप्लोर करूया. सो आज मित्रांनो जे मूर्त्या आपण सॉर्ट करणार आहोत त्यांची हाईट मुख्य मित्रांनो ही दीड फीट ते दोन फीटच आहे आणि यंदा आपल्या मातीच्या मूर्त्या मॅन्डेटरी केल्या असल्यामुळे मातीच्या मूर्त्या या मित्रांनो हेवी असतात.
त्यामुळे मातीच्या मूर्त्या या सहजासहजी इतक्या उंच, अ, बांधत नाहीत किंवा बनत नाहीत, कारण ते तेवढ्या भरीव असतात, तेवढ्या हेवी होतात. त्यामुळे मातीच्या मूर्त्या जर मित्रांनो आपण सिलेक्ट करत असाल तर प्रयत्न करा हे दीड फूटच्या अराउंडच मूर्त्या असाव्या. आणि आपल्याकडे जर कुठले कस्टमर वगैरे येत असतील तर त्यांना आधी ती मूर्ती एक बोलतात ना हातात द्या, त्यांना ते वजन त्यांना जाणीव करून द्या. कारण मुंबईसारख्या शहरामध्ये सहजासहजी लोकांना पी ओ पीच्या मूर्त्यांची सवय आहे. मातीच्या मूर्ती हे किती भरीव असतात व वजनदार असतात याचं इतकं पटकन कोणाला असा अंदाजा येणं हे थोडंसं कठीण आहे. त्यामुळे आपल्याकडे जर कुठले मातीचे कस्टमर आले, जसे आता आपल्याकडे इथे ही लाल माती आहे व शाडूची माती आहे, जर असे कस्टमर आपल्याकडे कोण आले तर त्यांना मित्रांनो जाणीव करून द्या मूर्तीच्या वजनाची. कारण मूर्तीला एकदा प्राणप्रतिष्ठा झाली की त्यानंतर मूर्ती अजून हेवी होते, म्हणजे विसर्जनाच्या वेळेस मूर्तीचं वजन हे खूप वाढलेलं असतं. तर त्यामुळे जे आपले प्रेक्षक आहेत किंवा जे आपले पूजा करणारे आहेत मूर्तीचे, त्यांना हे सगळं त्रास नको व्हायला. सो आपल्याकडे जर कुठले कस्टमर येणार असेल तर ही गोष्ट नीट लक्षात घ्या. आणि आपणही मूर्ती सॉर्ट करताना जर मातीची मूर्ती आपण जास्त सिलेक्ट करत असाल सो वजनाचा एक प्रामुख्याने मित्रांनो लक्ष घ्या. सो मित्रांनो आपल्या तिसऱ्या, अ, कला केंद्राचंही सॉर्टिंग झालेलं आहे. सो यंदा मित्रांनो बजेट थोडंसं जास्त लागलं आहे, कारण मातीच्या मूर्त्यांची संख्या आपली थोडीशी वाढली आहे. पण मित्रांनो आपल्याला ट्रान्सपोर्टचाही खर्च आहे. मुंबई ते पेण म्हणजे मीरा भाईंदर ते पेण हे डिस्टन्स जवळजवळ नव्वद किलोमीटरचा मित्रांनो डिस्टन्स आहे. सो त्यामुळे आता आपल्या ट्रकमध्ये थोडीशी जागा आहे आणि आपण काय परत परत इथे येणार नाही आहोत. सो त्यामुळे मित्रांनो अजून एका कला केंद्राला आपण भेट देणार आहोत आणि ॲटलिस्ट आपल्या ट्रकचा ग्राउंडचा जो थर असतो तो पूर्ण भरेल आपण तेवढ्या मूर्त्या आज आपण घे-, घेऊन जाणार आहोत. सो आता जाऊया आपल्या शेवटच्या कला केंद्रामध्ये. सो मित्रांनो आता आलो आहोत आपण चौथ्या कला केंद्रामध्ये. सो पेणला जर मित्रांनो येत असेल ना तर इथे एक गोष्ट अशी आहे की मित्रांनो काही मूर्तींचे डिझाईन किंवा बैठकी असे असतात ते त्या स्पेसिफिक कला केंद्रामध्येच आपल्याला बघायला भेटतात. काही जे आपले जनरल डिझाईन्स असतात ते सगळीकडे असतात, पण काही डिझाईन हे स्पेसिफिक त्या कला मंदिरमध्येच असतात. त्यामुळे मित्रांनो आपल्याला जितकं कला मंदिर इथे एक्सप्लोर करता येतील तितके एक्सप्लोर करायचे आहेत. आणि मित्रांनो मूर्त्यांचे हे व्हेरायटी किंवा बैठकी सिलेक्ट करताना एक गोष्ट नीट लक्षात घ्या की मातीची मूर्ती ही भरीव असली तरी ती मूर्ती नाजूक असते आणि आपले जे प्रेक्षक असतात त्यांना ह्या गोष्टीची थोडीशी आपल्याला जाणीव करून द्यायची, कारण या मातीच्या मूर्तींना जर थोडासा धक्का लागला तर हे थोडंसं त्रासदायक आपल्यासाठी आणि आपल्या प्रेक्षकांसाठी असू शकतो. तर या गोष्टीची मित्रांनो आपण थोडीशी नीट काळजी घेतली पाहिजे. आणि मी आपल्याला पर्सनली सजेस्ट करेन की मित्रांनो पावसाळा चालू व्हायच्या आधी पेणला या, त्यामुळे आपल्याला व्हेरायटी भरपूर भेटणार आहे आणि प्लस आपल्या रस्त्यांचे कंडिशन एकदा पावसाळा चालू झाला की खूप खराब होते आणि शंभर किलोमीटर ट्रकमधनं या मूर्ती वाहून नेणं हे थोडंसं प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतो.
सो मित्रांनो, आपला ट्रक आता इथे लोड झालेला आहे. जवळजवळ तीस एक मूर्त्या आपण घेतलेल्या आहेत. सो या मूर्त्या काय आहेत ह्या तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये दाखव-, दाखवणार आहे. सो यंदा मित्रांनो आपण चतुर्थीमध्ये खूप चांगला चांगला व मस्त कंटेंट मित्रांनो चॅनलवरती आणणार आहोत. हा इव्हेंट, हा उत्सव आपण एक्सक्लुझिव्हली कव्हर करणार आहोत. सो मित्रांनो, या व्हिडिओशी आणि माझ्या चॅनलशी कनेक्ट केल्याबद्दल मित्रांनो आपल्या मनापासून खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप धन्यवाद.